मी मॅटर्निटी होममध्ये असतानाच माझ्या भविष्याचे तुकडे पाडले गेले माझ्या नातेवाईकांकडून. मग मीही विखुरला गेलो त्या तुकड्यांमध्ये टप्प्याटप्प्याने. अस्सल एकसंधपणा हरवून माझ्या रंगीबेरंगी तुकड्यांचा एक कोलार्ज तयार झाला, अपरिचित, अनोळखी. <laughs> एक ना धड भाराभर चिंध्या. <laughs> माझ्या कर्तृत्वाची शर्यत लावून दिली जाते दुसऱ्या कोणाच्या तरी कर्तृत्वाबरोबर. चढाओढ, स्पर्धा आणि रेफरीच्या निर्णयाची कर्णकर्कश व्हिसल. <laughs> त्याला सतत आपल्याला कुणीतरी जज करतंय आणि हिरावून नेतंय आपल्यातली क्युरिओसिटी.